शिवसेना ठाकरे महिला आघाडीच्या वतीने स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांचा स्मृतिदिन संपन्न. शिवसैनिकांची मातृछाया, श्रद्धास्थान म्हणून ओळख निर्माण असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम प्रतिभानगर येथे भावूक वातावरणात संपन्न झाला. यावेळी उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत मांढरे यांनी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. मीनाताई यांनी आयुष्यभर बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून मराठी अस्मितेसाठी योगदान दिले. सर्वसामान्यांची जणू आईच असल्याचे शिवसैनिकांना जाणवायचे. मीनाताई ठाकरे यांच्या जाण्याने सर्व राज्यातील शिवसैनिकांवर दुःखाचे वातावरण पसरले. यावेळी महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका स्मिता मांढरे यांच्या नेतृत्वाखाली व उपस्थित जयश्री माडीमगरी, रुपाली घोरपडे, आसावरी सुतार, पल्लवी चिखलीकर, कोमल पवार, प्रांजल चिखलीकर, प्रेरणा बाकाळे, रुपाली बोचकिरे व महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.